नमस्कार अंगणवाडी सेविकाताई, मदतनीसताई, तसेच आशा कार्यकर्ताताई, तसेच सर्व लाडक्या बहिणींना माझा नमस्कार. तर अंगणवाडी सेविकाताई, मदतनीसताई यांच्यासाठी 2025 या नवीन वर्षामधील सुट्टींचे वेळापत्रक आलेले आहे आणि त्या वेळापत्रकानुसार तुम्हाला किती सुट्ट्या राहणार आहेत, त्यामध्ये कोणत्या तारखेला राहणार आहेत, तसेच उन्हाळ्यातील किती सुट्ट्या राहतील आणि कोणत्या तारखेला राहतील याबद्दल सर्व माहिती आपण तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. तसंच आणखी काही माहिती या वेळापत्रकामध्ये आलेली आहे, ती सर्व आपण तुम्हाला मी सांगणार आहे, सर्व वाचून दाखवणार आहे. तर मी देवानंद गावंडे स्वागत करतो आपलं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Technical Marathaji. या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका, कारण की आपण या चॅनलवर असेच नवनवीन अपडेटेड व्हिडिओ आणत असतो आणि लाडकी बहीण संबंधित तसेच अंगणवाडी सेविकाताई, मदतनीसताई, आशा कार्यकर्ताताई यांच्या संबंधित सर्व व्हिडिओ आपण या चॅनलवर आणत असतो. तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेलचा आयकन प्रेस करून ऑल या ऑप्शनला सिलेक्ट करून घ्या, म्हणजे माझे जर नवीन व्हिडिओ येणार तो सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचणार. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया आणि जाणून घेऊया ते वेळापत्रकमध्ये काय लिहिलं आहे आणि वेळापत्रकमध्ये सुट्ट्या किती तारखेला कशा आहेत याबद्दल सर्व माहिती आपण जाणून घेऊया. चला तर ते वेळापत्रक आपण बघून घेऊया. तर हे बघा, एकात्मिक बाल विकास सेवा योजना, पुणे जिल्हा परिषद पुणे, तर यांच्याकडून हे आदेशपत्र आलेलं आहे. यामध्ये सर्व टाईमटेबल आणि जे वेळापत्रक ज्याला म्हणतो आपण सुट्ट्यांचं ते यांनी सांगितलेलं आहे. तर इथं तुम्ही बघू शकता, पुणे, दिनांक 3/1/2025 तारीख दिलेली आहे. जानेवारी महिन्यातलीच आहे 3 तारीख आणि एक पहिला म्हणजे महिना म्हणजे जानेवारी आणि 2025चं हे लेटर आहे. तर इथं बघा, प्रति बाल विकास प्रकल्प अधिकारी, एकात्मिक बाल विकास सेवा योजना प्रकल्प सर्व जिल्हा पुणे, मतलब सर्व जिल्ह्या पुणे जिल्ह्यातील जे अधिकारी आहेत, बाल विकास प्रकल्प अधिकारी यांना हे पत्र पाठवण्यात आलेलं आहे एकात्मिक बाल विकास सेवा योजना पुणे जिल्हा परिषदच्याकडून. तर त्यामध्ये त्यांनी काय विषय लिहिला ते बघा आपण खाली इथं, अंगणवाडी सेविका मदतनीस यांना देण्यात येणाऱ्या सन 2025-26 मधील सार्वजनिक सुट्ट्यांबाबत. तर इथं तुम्ही बघू शकता यांनी विषय दिलेला आहे अंगणवाडी सेविका मदतनीस यांच्या सार्वजनिक सुट्ट्यांबाबत. तर पुढे पहा, उपरोक्त विषयांतर्गत संदर्भीय 1 व 2 क्रमांकाचे शासन निर्णय व परिपत्रकानुसार आपणास सूचित करण्यात येते की पुणे जिल्ह्यातील एकात्मिक बाल विकास सेवा योजना ग्रामीण आदिवासी प्रकल्पातील कार्यरत असलेल्या अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांच्या सन 2025च्या या वर्षातील सार्वजनिक सुट्ट्या पुढीलप्रमाणे देण्यात येत आहे. तर इथं बघा, त्यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे की 2025च्या या नवीन वर्षाच्या सुट्ट्या ज्या आहेत ते कशा राहतील हे पुढीलप्रमाणे देण्यात येणार आहेत. तर खाली त्यांनी सुट्ट्यांचे विवरण दिलेलं आहे. तर बघा, या वेळापत्रकानुसार इथं बघा दिनांक, वार आणि सण, म्हणजे ज्या दिवशी सुट्टी राहणार हे सण दिलेला आहे. तर 1 क्रमांकावर आहे, दिनांक आहे 14/1/2025, तर वार मंगळवार येणार आहे आणि मकर संक्रांत या दिवशी सुट्टी यांना राहणार आहे. तर दुसरं आहे 26/2/2025 या तारखेचे बुधवार येणार आहे आणि महाशिवरात्री या सणानिमित्त सुट्टी राहणार आहे. आणि तिसरी आहे 30/4/2025 म्हणजे 30 तारखेला चौथ्या महिन्यात बुधवार येणार आहे. अक्षय तृतीया या सणानिमित्त त्यांना सुट्टी राहणार आहे. तर बघा, चौथं आहे 7/6/2025 म्हणजे सहाव्या महिन्यात आहे सुट्टी. 7 तारखेला शनिवार येणार आहे. त्या दिवशी बकरी ईद आहे. तर या बकरी ईदनिमित्तसुद्धा यांना एक सुट्टी राहणार आहे सार्वजनिक. तर आता पाचवी सुट्टी आहे 9/8/2025 म्हणजे आठव्या महिन्यात 9 तारखेला शनिवार येणार आहे. तर रक्षाबंधन या सणाची त्यांना सुट्टी राहणार आहे. तसंच आता 27/8/2025 तर या दिवशी बुधवार राहणार आहे. तर गणेश चतुर्थी राहणार, तर गणेश चतुर्थीची सुट्टीसुद्धा यांना राहणार आहे. तर आठव्या महिन्यात जे आहे 2 सुट्ट्या पडतील त्यांना. एक 9 तारखेची रक्षाबंधनची सुट्टी आणि 27 तारखेची राहणार आहे गणेश चतुर्थीची सुट्टी. तर बघा, सातव्या क्रमांकावर आहे 1/9/2025 म्हणजे नवव्या महिन्यात 1 तारखेला सोमवार येणार आहे आणि गौरीपूजन या सणाची सुट्टी त्यांना राहणार आहे. तर पुढे बघूया, आठव्या क्रमांकाची जी सुट्टी आहे ही आहे 6/9/2025 म्हणजे नवव्या महिन्यात आहे. 6 तारखेला शनिवार येणार आहे. अनंत चतुर्दशी या सणाची सुट्टी त्यांना राहणार आहे. तसं नवव्या जे सुट्टी आहे नवव्या क्रमांकाची ते आहे 22/9/2025 शनिवार येणार आहे. घटस्थापना या सणानिमित्तसुद्धा त्यांना सुट्टी राहणार आहे. तर दहाव्या क्रमांकावर आहे 2/10/2025 म्हणजे दहाव्या महिन्यातली सुट्टी राहणार आहे. 2 तारखेला गुरुवार येणार आहे आणि दसरा या सणानिमित्त त्यांना सुट्टी राहणार आहे. तर 11वे सुट्टी जी आहे ते 25/12/2025 या तारखेला राहणार आहे आणि गुरुवार येणार आहे आणि क्रिसमस नाताळ या सणाची त्यांनाही सुट्टी राहणार आहे. तर बघा, इथं एवढ्या सुट्ट्या त्यांना झालेल्या आहे. इथं आणखीन एक 12वी सुट्टी राहणार आहे त्यांना, तर ती आहे स्थानिक सुट्टी गावची यात्रानिमित्त. म्हणजे तुम्ही जे अंगणवाडी सेविका मदतनीस ताई ज्या गावात राहत आहेत त्या गावची यात्रा कोणत्याही तारखेला जे येणार आहे या वर्षामध्ये, तर त्या दिवशीसुद्धा त्यांना एक सुट्टी राहणार आहे यात्रेनिमित्त. तर अशा प्रकारे त्यांना पूर्ण वर्षामध्ये 12 सुट्ट्या राहणार आहेत. तर त्याखाली बघा, आता उन्हाळी सुट्टी म्हणजे उन्हाळ्यात तुम्हाला किती सुट्ट्या राहणार आहे आणि अंगणवाडी सेविकाताई मदतनीस ताई यांना कोणकोणत्या तारखेपासून सुट्ट्या राहणार, यांना दोघींनाही वेगवेगळ्या तारखेपासून सुट्टी राहणार आहेत. तर बघा, इथं अंगणवाडी सेविकाताई यांना 2/5/2025 ते 11/5/2025पर्यंत या सुट्ट्या राहणार आहेत व अंगणवाडी मदतनीस ताई यांना 12/5/2025 ते 21/5/2025पर्यंत ह्या उन्हाळी सुट्ट्या राहणार आहेत. म्हणजे त्यांना उन्हाळी सुट्टी जी आहे ही प्रत्येकी 10-10 दिवसाची सुट्टी राहणार आहे.
तर त्याखाली बघा काय लिहिलेलं आहे, तर दिनांक 1/4/2025 ते 31/5/2025 या कालावधीमध्ये अंगणवाडी केंद्र सकाळी 8 ते दुपारी 2:30 वाजेपर्यंत भरण्यात यावे. माननीय सर्वोच्च न्यायालय यांच्या आदेशानुसार अंगणवाडीतील मुलांना वर्षभरात 300 दिवस नाश्ता व आहार पुरवठा होणे आवश्यक असल्याने पुढे मंजूर केलेल्या सुट्टीच्या दिवशी पूरक पोषण आहार वाटप करण्यात यावे.
तर ही बघा इथं आता यांना एक महत्त्वाची सुट्टी आणखीन राहणार आहे, तर ती आहे दिवाळी सुट्टी. तर दिवाळी सुट्टी 21/10/2025 ते 5/10/2025 या दरम्यान राहणार आहे. इथं थोडी मिस्टेक झालेली दिसत आहे, त्यांची प्रिंटिंग मिस्टेक आहे. इथं 2024 केलेलं त्यांनी, तर 2025 असं ते तुम्ही वाचावे, कारण की हे दिवाळी सुट्टी आहे आणि 2025 नवीन वर्षाच्या सुट्ट्या हे सांगत आहेत. त्यामुळे इथं 21/10/2025 ते 5/11/2025 या दरम्यान त्यांना ह्या दिवाळी सुट्टी राहणार आहेत. तर अशा प्रकारे यांचं हे वेळापत्रक आलेलं आहे. आणि आता तुम्ही समजून गेले असाल की सर्व वर्षामध्ये आता किती तुम्हाला सुट्ट्या राहणार आहेत आणि कोणकोणत्या तारखेला आहेत, कोणकोणत्या वार येणार आहे, याबद्दलची संपूर्ण माहिती आपण जाणून घेतली आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कारण की असेच व्हिडिओ आपण या चॅनलवर आणत असतो. भेटूया पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.